बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
गेली अनेक वर्ष रस्ता होण्याची वाट पाहणाऱ्या दहिबाग वाघबीळ भागातील नागरिकांना राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वाची चुणूक अनुभवता आली. राणे यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या या रस्त्याच्या मागणीची तात्काळ दखल घेत त्यांनी कोणत्याही शासकीय निधीची वाट न पाहता अथवा शासकीय सोपस्कारातून न जाता दहिबाग वाघबीळ भागातील नागरिकांसाठी रस्त्याची निर्मिती करून दिली. पालकमंत्र्यांच्या कर्तव्य दक्षतेबद्दल तेथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.